तुम्हाला वेट लॉस, फॅट लॉस किंवा इन जनरल फिटनेसवरती चांगले रिझल्ट आणायचे आहेत का? तुम्हाला अशी एक व्यक्ती हवी आहे का जी तुम्हाला सतत प्रोत्साहन किंवा मोटिवेशन देत राहील ॲज अ पर्सनल कोच? किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगली शिस्त किंवा डिसिप्लिन आणायचं आहे का तुमच्या फिटनेस रुटीन किंवा फिटनेस रेजिममध्ये? जर तुमचं उत्तर हो असेल तर आमचा 21 days sweat challenge program तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सगळ्यात बेस्ट प्रोग्राम असणार आहे. मी सुपर एक्सायटेड आहे कारण खूप लोकांना खूप अमेझिंग रिझल्ट्स मिळतात आमच्या या 21 डेज स्वेट चॅलेंज प्रोग्राममध्ये. माझं नाव अभिषेक रोडे आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 21 डेज स्वेट चॅलेंज प्रोग्राममध्ये काय काय तुम्हाला बेनिफिट्स आणि काय काय तुम्हाला सर्व्हिसेस मिळणार आहे त्याबद्दल तुम्हाला एक्सप्लेनेशन देणार आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला मिळणार आहेत अमेझिंग वर्कआउट्स, जे आम्ही सकाळी झूमवरती लाईव्ह करतो 7 ते 7:40 या वेळेमध्ये. आता काही कारणाने तुम्हाला तेव्हा वर्कआउट करायला जमलं नाही तर तुमचे कोच तुम्हाला त्याची यूट्यूब लिंक प्रोव्हाइड करतील, जे की सकाळी रेकॉर्ड केलेला वर्कआउट असतो त्याची यूट्यूब लिंक तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही हा वर्कआउट करू शकता तुमच्या कोचच्या सल्ल्याने. आता हे जे वर्कआउट्स आहेत ते फॅट लॉस आणि इंच लॉस फोकस्ड आहेत आणि तुमचा जनरल फिटनेससुद्धा त्याच्याने एनहान्स होणार आहे. दुसरा बेनिफिट हा आहे की तुम्हाला आमच्याकडनं सायंटिफिकली डिझाईन मील प्लॅन्स किंवा मील गाईडलाईन्स मिळणार आहेत. तुमचा प्रोग्राम जर फक्त फिटनेस संदर्भात असेल की तुम्हाला तुमचा फक्त फिटनेस एनहान्स करायचा असेल तर आम्ही तुम्हाला आमच्याकडनं सायंटिफिक मील गाईडलाईन्स देणार आहोत. आणि तुमचा वेट लॉस म्हणजे प्रॉपर तुम्हाला वेट लॉस करायचा आहे असा प्रोग्राम असेल तर आमच्याकडनं तुम्हाला पर्सनलाइज्ड मील प्लॅन्स दिले जाणार आहेत. सो हे बेनिफिट तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आता याचा तिसरा बेनिफिट असा आहे की आम्ही आमच्याकडनं तुम्हाला न्यूट्रिशनल सपोर्टसुद्धा प्रोव्हाइड करणार आहोत. आता हे गुड न्यूट्रिशन जे आहे याचे फायदे असे आहेत की फॅट लॉस, मसल गेन, चांगली स्ट्रेंथ, चांगला स्टॅमिना असा वाढण्यामध्ये आपल्याला मदत होते. आपल्याला ॲक्टिव्ह राहण्यामध्ये आणि एनर्जेटिक राहण्यामध्ये सुद्धा मदत होते आणि क्रेविंग्स अवॉइड करण्यात सुद्धा आपल्याला याच्याने मदत होते. आता चौथा बेनिफिट तुम्हाला हा मिळणार आहे की तुम्हाला आमच्याकडनं कम्युनिटी सपोर्टसुद्धा मिळणार आहे. तर आमची एक व्हॉट्सॲप कम्युनिटी आणि एक फेसबुक कम्युनिटी या दोन्ही क्लोज कम्युनिटी ग्रुप्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर लोक, अनेक लोक भेटायला मिळतील जे त्यांचे post workout selfies, post meal selfies म्हणजे त्यांचे मीलचे फोटोग्राफ्स किंवा त्यांचे जे काही रिझल्ट्स येत आहेत त्यांचे फोटो, किंवा तुम्हाला भरपूर मोटिवेशन त्यांच्याकडनं मिळतं. कारण आपण जेव्हा एका कम्युनिटीचा भाग असतो तेव्हा आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. कारण जर आपल्याला असं वाटतं की जर हा किंवा ही व्यक्ती करू शकते तर मी पण डेफिनेटली हे करू शकतो. आता पाचवा म्हणजे सर्वात महत्त्वाचा बेनिफिट तुम्हाला हा मिळणार आहे की तुम्हाला 1-to-1 coaching मिळणार आहे. तुमचा जो पर्सनल कोच असणार आहे तो तुम्हाला सकाळपासून ते रात्रीपर्यंत प्रत्येक वेळेस असिस्ट करणार आहे. कारण तुमचे जे काही डाऊट्स असतील वर्कआउटविषयी, न्यूट्रिशनविषयी किंवा तुमचा मील प्लॅन किंवा तुम्ही जे काही खाताय किंवा इन जनरल कशाही पद्धतीचे जे काही तुमचे डाऊट्स आहेत तुमच्या फिटनेस रुटीन रिलेटेड, तो तुमचा कोच सारखं आणि सतत तुम्हाला मदत करणार आहे आणि सॉल्व्ह करत राहणार आहे. आता आमच्या या 21 डेज स्वेट चॅलेंजमध्ये येऊन तीन गोष्टी नक्कीच होणार आहेत. You are going to get fit, You are going to get in shape आणि you are going to be the best version of yourself. मला खूप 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 जास्त एक्साइटमेंट होतीये, कारण अजून अमेझिंग रिझल्ट आमच्या या 21 डेज स्वेट चॅलेंजच्या कम्युनिटीमध्ये किंवा या प्रोग्राममध्ये ॲड होणार आहेत. सो लवकरात लवकर ॲक्शन घ्या, कारण फक्त विचार करून काही होणार नाहीये. लवकरात लवकर ॲक्शन घ्या आणि तुमच्या कोचला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या 21 डेज स्वेट चॅलेंज प्रोग्राममध्ये एनरोल करा. I hope to see you all on the first day of our next 21 days sweat challenge. Thank you so much.